काही लोक डेव्हलपर डे विकासाच्या नावाखाली ॲग्रीमेंट करतात, दुसऱ्याला देतात, तिसऱ्याला देतात, ट्रेडिंग करतात, पण सर्वसामान्य माणूस बिचारा जागेवरच राहतो. आणि म्हणून आम्ही ठरवलं की पहिलं तुम्हाला मी सांगतो, ठाण्यामध्ये आम्ही केलं, ठाण्यामध्ये क्लस्टर योजना चालू केली ठाणे महापालिका आणि सिडको यांनी मिळून. आता तिथं कितने बिल्डिंग चालू आहे अभी मुदगल? दहा ते पंधरा हजार घरांचं काम सुरू झालंय ठाण्यामध्ये क्लस्टर डेव्हलपमेंट. कारण ही योजना जी आहे यामध्ये आम्ही असं ठरवलंय, ज्या मुंबईतल्या मोठमोठ्या स्लम आहेत यांना आता एम एम आर डीने इथं केलं, म्हाडा आहे, M S R D C आहे, सिडको आहे आणि एम I D C पण आहे. मुंबई महापालिकेच्या हद्दीमध्ये असलेल्या झोपडपट्ट्या मुंबई महापालिकेने डेव्हलप करायच्या, त्यांना भाडं त्यांनी द्यायचं, त्यांना घरं क्वालिटीची द्यायची, अशा प्रकारचा आम्ही निर्णय घेतला.